गोरगरीब गरजू लोकांना ब्लँकेट आणि सरकारी दवाखान्यात उपचारासाठी भरती पेशंटला फळ, बिस्किटे, ग्लुकोजचे वाटप केले. अशा पद्धतीने महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा चारुलता टोकस यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विचार व्यक्त करताना माजी नगराध्यक्ष मनीष साहू म्हणाले की, या कोरोना काळात सर्वांनी गरजू लोकांची मदत रूपी सहकार्य करून भारतीय संस्कृतीची जोपासना करावी. यावेळी पुलगाव काँग्रेसचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, रामेश्वर वाघ, पवन साहू, इक्बाल, रमेश शर्मा, भगतसिंग धंदोरिया, दिलीप वळीवकर, संजय दाभोळे, राजेश खोडे, अश्विन शहा, देवा सहारे, गोविंद दैया, बंटी सोनी, रंजना पवार, वनिता गडपायले, पराळे, चंद्रकांत पवार, मनोज श्रीवास, नितीन रावेकर, अमित ददगल, दीपक छालीवाल, गोपाल तिवारी, स्वप्नील डोमणे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.